नमस्कार, मी Dahanu chi pragati. आपण आहोत डहाणू येथील श्री गजानन महाराज मंदिराच्या परिसरामध्ये आणि इथे तुम्हाला रस्त्यावर पाहायला मिळत असेल की प्रचंड प्रमाणामध्ये खड्डे हे दिसत आहेत आणि या खड्ड्यांमुळे या परिसरामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये अपघात सुद्धा झालेले आहेत. तर आपण या मंदिराचे जे पुजारी आहेत त्यांच्याकडनं जाणून घेऊया की त्यांचा काय अनुभव आहे. तर अ, सगळ्यात पहिला महाराज सांगा, तुम्ही इकडे काय पाहिलं होतं?
नाही, काय माहिती का, गेल्या दहा पंधरा दिवसामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये आम्ही बघितलं का या रस्त्यावरील खड्ड्यांमुळे ब- जास्त करून महिलांचे ऍक्सिडेंट झालेले आहेत.
बरोबर.
कारण अ, म- मोठ्या वाहनांना साईड देण्याकरता महिला ज्यावेळी साईडला उतरतात त्यावेळी अ, रस्त्याच्या साईडला ज्या कडा आहेत त्यांच्यामुळे आणि खड्ड्यांमुळे त्यांच्या गाड्या स्लिप होतात आणि त्यांना जबर दुखापत होते.
बरोबर. बरोबर.
असे तीन चार महिलांचे ऍक्सिडेंट आम्ही बघितले.
बरोबर.
त्यामुळे आम्हाला असं वाटलं का अ, ही समस्या खूप गंभीर आहे आणि या समस्येवर तोडगा निघाला पाहिजे.
बरोबर. बरोबर. कारण बघा आता गा तुम्हाला दिसतच असेल गाड्या चालतायत पण प्रत्येक गाडी थांबून थांबून चालते आणि गाडी स्लिप व्हायचे भरपूर चान्सेस आहेत. कारण पुढे तुम्ही बघतील तर बघा हे रस्त्याच्या कडेमध्ये इकडनं गाडी जी उतरते त्याच्यामुळे जास्त प्रमाणामध्ये अपघात इकडे झालेले आहेत. तर बघा हा अर्ज तयार करण्यात आलेला आहे आणि हा आपण घेऊन जाणार आहेत आपल्या डहाणूच्या आमदार साहेबांकडे आणि बऱ्याच लोकांनी ह्या अर्जावर सह्या केलेल्या आहेत, ते पण तुम्हाला पाहायला मिळत असेल. उद्देश एवढाच की चांगले रस्ते आम्हाला मिळावे. धन्यवाद.